श्री स्वामी समर्थ सांगलीकर. अं, काल सांगलीमध्ये आपल्या अ, श्री स्वामी समर्थ पादुकांचे अक्कलकोटवरून आगमन झाले आहे. आगमन अ, झाले दोन तीन दिवसापूर्वी. गणपती मंदिरात पादुका होत्या. ढोलताशा पथकांच्या अ, गजरामध्ये अ, पंचमुखी मारुती रोड खनबाग येथून आगमन सोहळा होता. तर खूप छान असं सगळी सजावट होती. अबालवृद्ध सगळे सगळे सहभागी झाले होते. तर बघू.
हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी. निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे.